नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी तुम्ही जर महिलांचे फॉर्म भरले असेल तर आता फॉर्म हे पात्र होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला तुमचा फॉर्म पात्र झाला की अपात्र, तसेच तुम्हाला लाईव्ह प्रूफमध्ये मी हे फॉर्म पात्र होण्यास सुरुवात झाली आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तसेच तुमचा फॉर्म पात्र झाला आहे की अपात्र झाला आहे हे सुद्धा तुम्हाला चेक कसे करायचे ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यूट्यूब पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमचा ॲप जर अपडेटला आला असेल तर तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्हाला तुमचा ॲप हा अपडेट करून घ्यायचा आहे. तरी ते आल्यानंतर नारी शक्ती असे टाका आणि तुमचा ॲप हा अपडेटला येईल असेल तर अपडेट करून घ्या. माझा ॲप हा अपडेट झालेला आहे, त्यामुळे ओपन ऑप्शन आलेला आहे, तर मी ॲप ओपन करून घेतो. ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे केलेले अर्ज यामध्ये जायचं आहे. केलेले अर्ज यामध्ये आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, वरती तुम्हाला जो फॉर्म दाखवत आहे तो pending स्टेटस त्याचे pending दाखवत आहे आणि तुम्हाला त्यानंतर दोन नंबरच्या फॉर्ममध्ये तसेच तीन नंबरच्या फॉर्ममध्ये सुद्धा तुम्हाला review हे दाखवत आहे. परंतु तुम्ही ते चार नंबरच्या फॉर्ममध्ये बघू शकता, तुम्हाला अप्रूव्ह अप्रूव्ड हे दाखवत आहे. तर तुम्ही लाईव्ह प्रूफ हा तुम्ही बघू शकता.
जिथे तुम्हाला तुमचा फॉर्म pending सबमिटेड दाखवत होते तिथे तुम्हाला अप्रूव्ह दाखवत आहे.
तरी ते तुम्हाला आता हा प्रश्न पडला असेल की तुमचा फॉर्म हा pending दाखवत आहे, तर तुम्हाला घाबरून जाण्याची काही गरज नाही. तुमचा फॉर्म हा सबमिट झालेला आहे परंतु पेंडिंगमध्ये आहे, म्हणजेच तुमचा फॉर्म हा चेक झालेला नाही. तसेच जे फॉर्म तुम्हाला review मध्ये दिसत आहे, तुमचा फॉर्म जर review दाखवत असेल तर तुमचा फॉर्म हा अधिकारी चेक करत आहे. तुमचा फॉर्म हा चेक झाल्यानंतर तुमचा फॉर्म सुद्धा एकतर रिजेक्ट होईल किंवा अप्रूव्ह होईल. तसेच ज्या महिलांचे फॉर्म इथे अप्रूव्ह झाले आहे त्या महिलांना आता काहीही करायची गरज नाही. त्यांना त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जी येणारी रक्कम आहे ती शंभर टक्के ही जमा होणार आहे. तर तुमचा फॉर्म रिजेक्ट सुद्धा झाला तर तुम्ही घाबरून जाऊ नका, कारण तुम्हाला त्या ठिकाणी रिजेक्ट का झाला त्याचे रिझन सुद्धा मिळणार आहे व त्याचबरोबर तुम्हाला ते रिझन तुम्हाला म्हणजे जी त्रुटी तुम्हाला दाखवण्यात आली आहे ती त्रुटी तुम्हाला पूर्ण करण्यासाठी एडिटचा ऑप्शन सुद्धा देण्यात येणार आहे. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.